नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो Konkani Suyog या चॅनलवर. तर आता उद्या गोकुळाष्टमी आहे, तर आज आपण आता डेकोरेशन करणार आहे. आधीच करून ठेवणार आहे, कारण की उद्या आपल्याला मला जॉबला जायचं आहे, त्यामुळे आधी डेकोरेशन करू. ताई पण आले, कॅमेरामॅन ताई आहे. आणि आता पप्पा, मी आणि कोण कोण येतं आहे, ऋतू वगैरे, आम्ही डेकोरेशन करतो, तुम्हाला दाखवतो. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
आणि
चला मग आता चालू करू.
चला, नाश्ता पाणी आहे की नाही?
हे ओपन होतं. हे आता आपण रॅक उभे करतोय टेबलसाठी. टेबल आता बघा तुम्ही कसे काय करतो मी फटाफट.
येतं का तुम्हाला?
हा बॅक कॅमेरा तू काय बोलते इकडे आमचे कारागीर असे आहेत.
व्हिडिओ काढतोय म्हणून आता मेहनत करतोय ना, तेवढी मेहनत काय त्याने घेतली नसते.
ए बाय यार, दरवर्षी करतो यार. 2 वर्षाचे ब्लॉग बघा रे आपले आहे. ऋतू मागूनच काहीतरी कमेंट मारत पडते.
पप्पा, याच्या आई झोपू शकते काय?
ते पण पोळीमध्ये आहे.
हा, आई झोपू शकते काय?
पोळीमध्ये आहे तो गाडीमध्ये
तुम्ही मला उत्तर नाही देत आहे.
घेतले घेतले खाली.
घेतले.
आई, तुला झोपायचंय? चला फळी टाका.
म्हणजे पलंग चांगला गादी आणि आले कापायची झोपायची.
पिल्लूची आहे ना गादी घरात छोटी.
मजा नाही. पडद्या पण गरम पडतो येतो पडतो हो ना. बाहेरची काय येऊ दे बाहेर. अगं इकडे टाक पडदा, तुम्ही इकडे का टाकतो मला कळत नाही. टाक इकडे. हा आमच्या बाहेरची उजे पण लोक बघितले.
बाई परत हा पडदा भिजला होता.
अरे निकी निकी ए ए बिलो ए बिलो बिलो ए बिलो. ऑफ कॅमेरा आला होता तिकडं.
निकी निकी चिकी पिकीला काय बोलतात ना?
बाई
ती अरबाजला कशी बोलली? बिग बॉस मला कशी बोलले ना, नेक्स्ट टाइम तुझा नंबर असेल, मला अशी का बोलली अशी अशी बोलली ती.
तू तिथे विचारायचं ना,
अरबाज तुला सांगत होतो ना, मग तू असे कर.
तू मला पाय पुसलं बनवून ठेवलंयस ना.
आता जा तू जान्हवी सोबत जेलमध्ये जिम्मा पकडी खेळा.
ला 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 येणंच बनवलंय तिथं जेलमध्ये अशी बसले तशी. तर आता आपलं हे उभं झालेलं आहे बघा, रॅक झालेलं तिथे. आता आपण याच्यावर पायी टाकवा.
फळी टाकून झोपूया.
काय बघू आपण, बघा तुम्ही कसं मस्त मस्त झालेलं आहे सर्व. एकदम दणक्यात करताय.
टाकलं.
आता फळी लावून झालेले आहेत, फळी टाकले.
संपले.
तर आता आपण पुढचं काय ते करूया, त्याचं काय ते चालू आहे.
काय करणार आहात पुढचं?
पुढचं आता आपल्याला युनिक डेकोरेशन आहे ना, काहीतरी वेगळं.
बस तू संपले, अजून दोन पाहिजे होते
तर आपण बनवूया, कळेल तुम्हाला, कळेल व्हिडिओमध्ये बघा तुम्ही.
इकडे आता. म्हणजे तू संपले.
हुशार आहे, हुशार हुशार आहेस.
इथे आपण असे पाईप लावून घेतलेले आहेत. पाईप याच्यावर आपण असा बघणार नाही, बघायचं.
काय टाकणार आता त्याच्यावरती?
त्याच्यावर पुट्टे टाकणार.
हा,
पिशवी जॉईंट आहे
आता सपोर्ट केला, आता आपण याच्यावर पुट्टा टाकलेला आहे, पुट्टा याच्यावर. बघू जरा. साईडला यार. कुठं आहे टेप हो?
काय शोधतोय, काय शोधतोय?
पिशवीमध्ये मी मानते मात्र ते खाली बघ.
ए,
हा ठेवा, हा ठेवा.
त्यांच्या मध्ये मध्ये ना.
त्याच्यात टेप कुठं आहे? त्याच्यात आहे, ते बघा, त्याच्यात आहे, ते बघा.
तू
आता हे बघा, हे पुट्टे लावले, त्याला आपण आता जॉईन
कुठे इकडे लावले?
तू टेप कुठे आहे?
करतो. मला नको,
तू
इकडे बघा, तिकडे
नाही नाही गरम.
टेप कुठे आहे?
टेप कुठे बाबा? टेप दे बाबांना.
हे बघा, हे बघा,
एक करा.
आई
वायर नको, वायर नंतर ठेव.
तो करतोय बघ, काय तुला बघायला काम करतोय ग माझ्या नवरा.
काम करतोय की काम वाढवतोय?
काही असं ना करतोय ना, मला तो करणार आहे.
बाबू काय करते तू?
लगेच vlog चालू असल्या पोर लगेच केसाला का
शांत होतो लगेच.
पिल्लू काय करतोयस?
हात लावतात.
हे पिल्लू, हो देतोय तो काहीतरी, घ्या. पिशवीत बसते. हॅलो, काय आहे, काय आहे?
वायर काय बॉल वायर काय?
हातात घालतात.
वायर वायर वायर. हा छोटा ब्लॉगर बघा आमचा.
छोटा व्लॉगर.
हा फ्लॅश बीस लावून बघा कसं शूट करतोय. हा बघ, हा बघा कसं शूट करतोय. हा बघा, मोबाईलचा स्टँड घेतलाय, रडून
हिरो हाय बोल.
पिल्लू
रडून रडून घेतलाय, पण घेतलाय. मम्मीचा फोन लावून दिलाय.
बंटी दोन पट्टे पाहिजे
हाय.
हा,
आहेत.
एव्हरीवन बोल, एव्हरीवन.
तुला फिटिंगची पट्टी आपल्यावर आहे का? फिटिंग पट्टी बघ आहे अडकवले ना ना फिटिंग घेऊन ये.
मामीला बोल हाय मामी.
पट्टी फिटिंगची बघ वर अडकवले बघ मोरीच्या वर फिटिंगची बघ.
हा बाबा इकडे बघा बोल, इकडे
ओके.
बाबा इकडे बघा, शूट करतोय.
हाय हाय हाय.
बाय तो काका.
कागद घ्या.
Hi, hello, how are you?
कसं
I love you.
हा, दोन हाती दोन घेऊन ये.
Pillow, hi pillow,
support
support बांधतो पट्टी मी.
पिलो.
नाही तो मोठा घ्यायचा बाई.
हा, तर बघा आता आपण शिकतो ते हा
काढायला लागेल काय?
भिंत लावायला लागलो आपण.
भिंत लावताय एकदम परफेक्ट
दोन होता आता काय?
हा असा असतो ना उभा, असा असतो ना, हा असा यायला पाहिजे पण.
असं काय नाही, असे बनवायला असं तसंच येतो.
कुठं जसं लावायचं तसं आहे.
अजून थोडं बाकीच आहे डेकोरेशन, ते झाल्यानंतर थोडं अजून वरती वगैरे टाकायचं लाईट बीट, ते आपण उद्या करू. कारण की आता जवळजवळ 12 वाजत आले आणि उद्या जायचं ऑफिसला. ऑफिसवरनं थोडं लवकर येऊ आणि करून टाकू. आता काय जास्त नाही, थोडंसंच आहे. मेन जे पार्ट होता ना तो कंप्लीट करतोय, थोडंसंच आहे आता. मग ते उद्या करून मग पूर्ण कम्प्लिटेड ब्लॉग तुमच्यापर्यंत येऊन जाईल, काय टेन्शन नाही.
मला उघडे दाखवा.
<laughs> गरम झालंय खूप, समजू शकता. छान असं डेकोरेशन चालू आहे एकदम. असं एवढं डेकोरेशन केलेलं आहे आपण, फळी वगैरे टाकून घेतलेली आहे. कंप्लीट झालं तुम्हाला मस्त वाटेल एकदम भारी. काय चरण कसं वाटतंय?
मस्त वाटलं. चांगलं आहे. यावेळी थोडंफार, थोडं नाही, खूपच युनिक करतायत. मेहनत घेतली जास्त.
आता उद्या ते अजून भारी वाटेल.
जाऊन रँक बिक आणलाय. पहिला असं हे टेबलवरती आणि हे करायचे ना.
टफ ठेवायचं, टफ.
हा.
अरे बाय, मस्त.
मस्त झालेलं आहे. आता तुम्हाला कम्प्लीट डेकोरेशन भेटेल बघायला.
बॅकग्राऊंड बिग्राऊंड.
डायग्राम म्हणजे काय, याच्यावरनं थोडा अंदाज आला असेल काय करणार आहे आपण. अजून वरती बाकी आहे थोडं. घड्याळ बघा किती वाजले, 12:15. तर आता एवढं झाल्यानंतर आपण आता हे लायटिंग लावून घेऊ आतमध्ये, मग नंतर बाकीचं करूया. मी बल्बचं जॉईन करून घेऊ काय? इथे असताना फ्लॅश ऑन करा, इकडे बाहेर असताना फ्लॅशची गरज नाही, डोळे चमकतील.
बाबा इथे पण घ्यायचा. बाहेर बारीक कुठून घ्या बा,
मी
कशी लावायची आधी मला सांग.
येतं का?
आतमध्ये लावा.
येतं तुम्हाला?
बल्बसाठी आता होल्डर लावून घेतो. हा येत आहे, येत आहे.
येतं?
नेहमी एकच डायलॉग नको मारू, येतं का?
हळू ते.
ते किती
आज ताईचं पण योगदान चालू आहे, कारण की शिवला भाऊजी घेऊन दिसतायत, येईलच नंतर.
हो, मला उपवास पण आहे.
लावून टाकतो 2 मिनिटं.
चेकिंग करा पहिले, चेकिंग करा. हा हा हा, अरे झाकूक झुकूक
बस झाली, बस झाली.
डायरेक्ट
बस झाली, बंद करा, बंद करा रे, बघतात
लोक बघतात, लोक बघतात.
डायरेक्ट घेतले नको मला बघा, दाखवचे काम नाही, बाहेर काढा.
तर पुट्ट्याला बाबा टेप मारत नाही वर.
चष्मा दे. थांबा बाय, एक मिनिट.
हे मी बोलले वरती डिलीट केला.
बोलशील मग मला काय मगाशी काय बोलत होती चालेल खरंच काय.
ब्लॅकमेल तो आता डिलीट कर पटकन. काय रे, मोठा पाहिजे.
हा लाइटिंग चालू आहे, लाइटिंग.
त्या ह्याच्या ताई मला परत नाही.
तर मग घेऊन जाते आधार कार्ड.
माझा अप्रूव्ह म्हणून आलाय.
मग तुला येतील पैसे आता, फक्त लक्ष ठेवत जा.
किती येतात ते?
लगेच आपण गावाला नेऊ गणपतीला.
पप्पा पण जोक करतात ना.
हे येणारच ना तुम्ही हॉटेलला जेवायला?
ए फालतूगिरी करू नको बा. हे बोललाय मस्त मेवना आपल्याला नेणार आहे शुक्रवारी ढाब्यावर. मस्त पटापट आपण डेकोरेशन काढू.
कोण येणार आहे? पैसा नाही तर.
मी आहे का?
दुपारी आली जेवायला इथं.
पप्पा आहेत, पप्पा आहेत स्पॉन्सर.
मग दुपारी आता कधी येणार आहे?
तेव्हा त्या पुट्ट्याला चिपका, नाही तो पुट्टा पण चिपका.
शुक्रवारी. शुक्रवारी सकाळीच निघणार ना आम्ही तिथून, मग दुपारीच येणार जेवायला.
इकडे गणपतीचा विषय चालू आहे, गोकुळाष्टमी लगेच एक हप्त्याने गणपती बाप्पा.
बाई एकदम मोठे नको वाटत.
तुला पैसे येणार आहेत.
हा.
आजच मेसेज आलाय, बंटी फक्त चेक करत राहा.
लाडकी बहीण, लाडकी बहीण योजना.
ऋतू ठरलेली आहे लाडकी बाई.
मला वाटतं मला आतमध्ये व्हिडिओ पण दाखव.
ब्लब दे जा, चेक करून बघतो.
हो कुठं आले ते?
आणि उद्याचे बर्थडे बॉय आलेले आहे, तिकडे दाखव बर्थडे बॉय दाखव. जोरदार पार्टी आपल्याला
हॅपी बर्थडे नाईट.
अरे इकडे दाखव.
केलेला आणतो बोलला.
कोण आलं ना?
हा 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 लागला लागला, ब्लब पण लागलाय, ब्लब पण लागलाय.
हा काय फोकस. अरे बर्थडेचा एवढा फोकस
डीजे मागवलाय, घेऊन येणार आहे अक्षय डीजे.
कोणाचा? वागणेवाल्याचा?
डीजे अक्षय
वागणेवाला तो हंडी भी फोडेंगे ना बाय.
अंडी हाय पार्टी चार तर तुला व्हिडिओ पाठवले का?
हंडी
गल्लीत लावूया काय?
दे.
पहिले लावायचे
पार्टी पार्टी
इकडे
पप्पा, रुपयाचे पप्पा.
पिल्लूची फुग्यामध्ये करूया का?
आहे ना पिल्लूचं मडकं.
पिल्लू पहिलेच घाबरेल, नको नको mummy mummy mummy.
No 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 no.
दे.
कृष्णाची ड्रेसिंग आणली
पप्पा अशी नाही घेतली लाईट.
थांब थांब, नको तुला नाही दाखवतो.
तुला नाही समजत.
त्यामुळे व्हिडिओ मध्ये माझी इज्जत काढू नका यार.
थांब जरा 2 मिनिट, मी कसं करतो बघत बस, कशी आतमध्ये दाखवलं ते बघ.
बघत बस, कळलं? थांब जरा.
मी क्लब चालू केलाय, फक्त बोला कुठे जॉईन करू. काय बोलतो पॅडी भाऊ?
इथून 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 घे बाहेर, इथून कोपऱ्याचं बाहेर येते ते बांधायला, पण मला उशीर पण दिसत नाही.
कोपऱ्यातून जाऊ अशी देऊ.
हा इकडे, हा हा इथून इथून द्या बघ, इथून.
बघ.
हे कुठे देतोय बोलले त्यांना.
नाही नाही तेच दे. हळू छप्पर सरकते आता.
ते बांधू आपण, टेन्शन नको घेऊ.
हा एक मिनिट हा.
ही पिन वर टाकूया ना,
बंद
बोल
बंद ते
बोल.
ब्लब लावून बघूया थोडासा.
तर तो ह्याच्या सगळ्या पिना का काढून टाकली.
लाईट बंद करू का?
हा लाईट बंद कर,
रोबोट आणलाय काय?
हे लावून बघू. लावू का हो?
हा लाव.
सध्याला ठेवतो इकडे, नंतर काढू. लावू का?
ऐक शाबास.
हा ताई काय बोलायचं ताईला?
बिझी आहे, थांब.
हो चिकटपट्टी सोडण्यात बिझी. तिची बघली. आरतीचे मानकरी आलेत, आरती बोलणार आहे खास.
पाळणा बोलायचं बाबा.
बोलशील ना? बोला ना.
तुला घे जोडीला.
ऋतूचा आवाज आला म्हणजे झाला, नाही तर मी आहे आपली बोंब आपली.
आरतीला हे नाही, किरणची आई नाही.
बोलशील ना? बोलशील ना पाळणा?
हो ती बिचारी, अरे एकदा तर वाशीवरून
हा
व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉलवर
बोललेल्या माहितीये का तुला? हाय हॅलो झालं.
दे
माझा चेहरा बाबूला घेऊ नकोस मला.
असं बोलायचं नाही.
ते बोला ना.
हे मानू का जाऊन?
गाडी चालू.
एवढी कुठे फिरवताय अजून? बस करा तिथलेच करून काय.
गप जरा.
थांबा रे बाबा, बरोबर करतायत.
टेबल कोणाचा आणला?
टेबल नाही, तो रॅक बनवलाय भाई, बघ जरा.
इसको अरे व्हिडिओ देखते
माहिती बाबा.
बाय
नाही तो
फिर बोलणार.
बाय मॅट इथपर्यंत येईल ना, मला मॅट पाहिजे त्याला.
ब्लॉग बघ रे यार, प्रमोशन.
काय?
तो टाकला मला माहिती पडेल. त्याच्यानंतर नाही पण खालून पाहिजे, मस्त वाटेल.
हा काय?
हा म्हणून बोलतो.
ओके माय.
थांब मी आणतो, थांब
बॉक्स.
हे काय केलं माझ्या पाणी पूर्ण?
काय पप्पा?
थांब, मॅट आणतोय, ग्रीन मॅट.
मस्त झालं.
बरोबर, गावठी घर वाटतंय.
हा आपण ग्रीन मॅट कुठून आणलाय? कुठून आणलाय ग्रीन मॅट?
हे काय राहतंय?
काय ग, कुर्ल्यावरून आणलाय?
कुर्ल्यावर.
CST वरून आणलाय.
ए देवा, मोठा जोक मारलाय तिने. ती कुर्ला मार्केट विसरली नाही अजून. तो हात उघडा पप्पा, काय माहितीये का? हा. कापून टाकलं तर
ते बरोबर जवळ आहे.
तर हा एवढा बाहेर राहणार पप्पा.
राहू दे, मला जाणार मला येणार त्याला बरोबर झालं.
हा नाही, कट नाही करू शकत वरती, बरोबर.
कोण झालं नेक्स्ट टाइम कधी होणार तर
याला आपण असं करू शकत नाही ना, बांधू शकतो ना.
असे होल पाडून पाडून रॅकला बांधू शकतो.
दे पैसे दे इकडं.
हा मग मस्त दिसेल बाई बांधलं तरी, बघ छान दिसेल.
पहिला हे करूया. अरे पण आपल्याला पडदा टाकायला हवा मॅटच्या आधी, त्याच्या खाली पडदा येईल ना, चादर.
हा बाप्पा,
नाही, मला लायटिंग लायटिंग करायची.
नाही नाही तर आपण सेटअप करू आणि नंतर राहिलं.
लायटिंग आहे ना पप्पा, ह्याला लावाल ना पुट्ट्याला.
चादर याच्या खाली चादर टाका.
हा ते सजावटी चादर.
ए, याला आतमध्ये घालवायचं तर इकडून फळी खेचून त्याच्या आतमध्ये घुसवा.
काय हे हिला घ्या रे डेकोरेशनला.
आई मी भाकऱ्या करते. पप्पा मोठाच कापा असा, ते नका ठेवू हिरवं, बघा वाकड्या गेला.
थांब 2 मिनिटं थांब. 2 मिनिटं थांब. शिलाई गेलं पुन्हा उडून जाईल, तुला माहिती आहे का?
माहिती नसलं तर माहिती करून घे.
हा शेतकरी आहे, उचलू नका थोडं तुम्ही.
ते काय ते दिसत नाही एवढं.
गवत वर नाही चल. नाही बेटी, तिथं फळं बिळं आली की नाही दिसणार ते. ते नाही फोल्ड होणार. राहू दे, ते डेकोरेशनला होईल जाईल, राहू दे. काय नाही.
गवत कशाला आणलं?
अरे तू बघ रे, याला दाखव ऐकलं का याला.
तसे बांधतो.
हा त्याला होल पाडून आहे ना छोटासा एकदम,
पण हा इथं बांधला फक्त इथं नाही बांधला.
ते नाही होणार.
फक्त इथे पुढे दोन बांधले तरी बस ना इथं.
बस झालं.
हा इथं बांधला.
पण ते असं होणार मग. त्यापेक्षा ते असं ओपन राहिलं तर चालेल.
हा राहू दे राहू दे, नको नको,
हा राहू दे, काय नाही होत.
झालं.
डायरेक्ट करा, थोडं तरी पुढे राहू दे.
बॅटरी दे बरोबर.
काय देव
ते
मोडा ना आता.
थांबा जरा.
होल मारा ना.
नाही नाही नको.
हे असं बाहेर येते इकडं.
हा
होल मारून आत टाका ना.
बघू दे, त्याची पण आहे.
ते पण बरोबर आहे.
नाही नाही बरोबर आहे, नाही छोट्यांचं पण थोडं ऐकलं पाहिजे.
हा झालं
आपले जिथे वेळ
झालं.
अरे हे घ्या रे याला, याला डेकोरेशनला घ्या,
अजून तिकडे घ्या ना, म्हणजे इकडून बसल.
ए अलग आहे ना.
प्रोड्युसर.
एका ठिकाणी करून दे म्हणते असं करूया.
घ्या आपलं. हा
हा.
हम्म.
मग बरोबर होता कुठे रे तू?
आपण जमत नाही,
त्यांनी जे थर लावून लावून दमलाय.
आपण जमणार नाही.
तू सोमवार मंगळवार चिकन लेग पीस खातो.
तो का पाहिजे देवाचा शेपूट चालले त्यांचं.
सगळं
ए भावाची मुळे लागली तशीच.
पण ते
भाऊजीला बदनाम कर तू ब्लॉग मध्ये.
चांगलं नाव काढतायत माणसं, आठवण करतायत.
ते
भाऊजीने मला गिफ्ट आणलंय.
तरीच लय खुश आहेस.
मोठे टेप
का आणलंय ते गिफ्ट मला माहिती आहे. आता नाही, तुला नंतर बोलतो.
ते
कोठे पाहिजे का? बाई, तो कागद फाटला बाबा तिथनं. तो तिकडे फाटला. जरा फुलाचा.
ताजरा काय म्हणतात ना, पॅक होईल.
मग तेच तर सांगते मगातपासून. शांत राहत खाली, ते उचलता नाही येणार.
या आता
मग कदा मजूर होईल परत.
प्रोड्युसर कोण जरा सांगा आम्हाला. डायरेक्ट हो ये
प्रोड्युसर घर मालक.
पप्पा तुम्हाला बघतोय.
थांब, खाली कर ना तू, खाली
नको हे नाही, हे तिकडे जाऊ दे, तिकडे जाऊ.
हे माप काढायला लागेल ना असं बर.
पण
साईज.
हा फक्त चॅनलची लिंक येईल डिस्क्रिप्शनला.
फालतूगिरी करू नको.
अरे चॅनलची लिंक डायरेक्ट डिस्क्रिप्शनला आहे.
माझ्याकडे 10 रुपये प्रमोशन.
Paid promotion, paid promotion
promotion म्हणजे काय? काय पाहिजे?
माझ्या चॅनलवर तुझ्या चॅनलचं नाव टाकलं, बस. पोस्ट टाकलं.
देऊन टाक 10 रुपये जीपे मार. चल जीपे मार.
मार चल, माझं जीपे होतच नाही.
खाली खाली बघ ना नाही मला.
तेरे को मेरा वापस बघ आहे.
खाली कशाला?
खाली साईज किती बघ, मग घ्या इकडून बघ, इकडून
अच्छा, पकडा जरा, लोळते खाली.
अरे थोडी इकडे कॉर्नरला राहिली चालेल, मॅट येणारच आहे ना.
हा बस.
हा
बघ बंटी खालून बरोबर आहे ना?
खालून बरं थोडीशी तिकडे पप्पांच्या इकडे जरा इकडे.
थोडस वडा
हा बस बस, मॅट येणारच आहे. तेवढी वर तिकडे करून टाका.
मग तिकडनं पण घडी दिसणार.
असं असं वर करा. आता येणार, आता वर करा.
नाही. डेकोरेशनची स्टाईल बघ काय. मम्मी इकडे बघ, दोन वाक्य ह्याच्यावर काय तुला बोलायचे, लवकर बघ, लवकर बघ.
कपड्यांच्या घड्या असेल ना.
<laughs> आले बघ लगेच बाहेर, घाबरले.
आता बरोबर आहे.
नवरा बायकोला घाबरतो, नवरा का वाईट नाही.
तुझा तर नेहमीचा डायलॉग.
बस बाय, बरोबर ना?
बरं ऋतू का असते सांग नाही डायलॉग वर.
पेड प्रमोशन
बस.
बस.
मी तर मला जे बोलशील ते.
या विषयावर माझ्याकडे व्हिडिओ आहे.
इकडे पण जास्त बघ.
जास्ती पण नाही घाबरायचं बायकोला,
बस इकडे बघ बरोबर.
हा पप्पा
ऐकता ना हो, जास्ती पण नाही घाबरायचं.
व्यवहार बद्दल आवडतो बाकी नाही.
हा बरोबर आहे, हमारा नवरा बहुत अच्छा है, समझदार है.
हा बघ.
किती व्हिडिओमध्ये बोलतेस ना?
गुजरात आहे, गुजरात.
मेरा नवरा મારો વર બહુ સારો છે. હા, અને બહુ સમજી છે,
हो.
ડાયો છે મારો વર.
बस.
त्याच्या पुढचं नाही बोलणार आहे, तू घाबरू नकोस.
तुझी भीती वाटते मला, कधी काय बोलशील नाही.
बस ना बाय, आता बरोबर असतं ना? व्हेरी गुड. या आता आता पटापट या.
ठीक आहे.
लावलाय.
हे पुढे आले त्यांना नाही घाबरत.
ते तर आम्ही साईड करतो परत लावू.
हा.
हे चिकटपट्टी चिकटपट्टी आहे.
लाइटिंग वर सोडा पहिले.
लावण्याचं कसं वाटेल बघ मग.
नाही नाही, हे हे म्हटलं पुढे आले ना.
ते नाही, ते ना कापून नाही जमणार बाबा, कापून
ते राहू दे मम्मी, अरे चांगलं नाही दिसणार. आणि कापलं तर मग हे निघत जाणार आहे की.
कोणी असं लावताना असं नको करायला फक्त.
असं कोण करू
पप्पा असतील ना इथे उभे.
पिल्लूला उभं करून घेतलं.
चापटवी करून.
ये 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 ये.
मला फक्त सांगायचं.
घेतले ताई, हसलीस काय?
हा ना,
बापरे, आपण माझा जोक करतोय.
काय?
डायरेक्टर आले आता, डायरेक्टर.
लगेच जेवणाच्या आधीच सेटअप रेडी.
तू का असं
9 वाजले, 9 आवरा.
अरे जेवण 2 वाजता आहे.
त्याच्या आधी होणार.
करावंच लागणार यार. हे काय फालतू जोक मारतो डायरेक्टर. कुणी केलेला डायरेक्टर?
तो नको काढू, तो पेपर फाटेल. म्हणून बोललो एवढी मोठी नको काढू पाहिजे, थोडीशी छोटी काढ.
आता काय
हा,
वाटतंय?
सोडा, कापू नका.
बस.
यावेळी आरती कोण घेणार आहे?
बंटी घेणार आहे बोलते ना.
घ्यायची बाबा.
बंटी जोक झाला, ऋतू काय असते मला कळत नाही. मोठा कन्फ्युजन आहे मला.
लग्नाचं एकदम वेळेप्रमाणे झालं यार. कॅमेरामॅन पण त्या ब्लॉगला कोणाला फोन करायला फोन केला
ही लाईन माझी लाईन
हा, अनबॉक्सिंग बघितलं ना?
तरी मी बोलतो मला फोन नाही आला केव्हा मला सकाळी
असंच असतं रे भावा, असंच असतं.
नाही, तू चाल रात्री कधी आलास?
आता तेच असतं रे.
डेकोरेशन त्याला सोडलं मी.
रात्री 12:30 वाजेपर्यंत होते. आली नाही ते मानव.
नाही नाही, तो आला कधी 11:30ला आला.
कामावरून आलो
तिला पण आणा इथे लावले लावा.
या येऊन जेवण बिवण केले.
जास्त फुटेल लावा, जास्त खाली नको लावा.
कापू इधर देता हूँ.
माझ्या अंगठ्या नाही दादा,
मग इथं मला नको, इथं आतमध्ये दाखव.
कोपऱ्यात आले ना त्यांच्या खालपाक चालेल. हे बल दिसला पाहिजे वर उजेड फिरवा.
नाही खाली गेलं तरी चालेल, पण राहू दे, सगळे येणार आहेत तिथे.
नाही पण ते बल दिसला पाहिजे उजेड.
लाईट लावून झाली. बघूया आता आपण हे बाहेर लावू का? हे बंद करा, हे बंद करा. हा,
आपलं गावचं घर.
एक नंबर ना.
ते असं वाटतं शिवाजी महाराजांचं ना.
छत्रपती शिवाजी महाराज.
टाइमपास नको नका.
काहीच देऊ नका आता. इथं मला दिलंच ना
थोडं जरा थोडं
बिनधास्त कसं तिकडं.
तो मी बाहेर दाबलं म्हणजे नंतर रूम करत जा.
रडत नाही ना? रडत नाही.
टाक म्हणजे इथे धरून ठेव, असं धरून टाक.
विचारत असेल नेतेच का म्हणून कंटाळा असेल.
हा हा.
मग एका जागा बसणार आहे.
इकडे तिकडे फिरत असेल तो.
हा.
माझा बाद झाला.
इकडं बघ.
कुठून लटकते ते का ते नका टेन्शन नको.
कैची कुठे गेली?
झालंय थोडं आतमध्ये मारल्यानंतर तिकडेच करू.
कैची कुठे गेली? कैची कैची
हे घ्या, हे बघा. नंतर ते हा पूजा चालू झाला डेकोरेशन पण नंतर ते मारल्यानंतर सगळं तिथे
हा, मांडून झाले की कसं आपल्याला
दुसऱ्या पूजाच्या ह्याच्यामध्ये येतो पूर्ण.
झाला.
आठवण करा, म्हणजे ताटे ना डायरेक्ट खाली घुसवायचे. म्हणजे दोन्ही बायकांना उभा करायला जागा नाही.
आता दिसत नाही ना?
खाली जास्त काय
आता काय कसं
पुढे आपला बांबू.
काय काय जोरात ना?
हा, मस्त आला.
तर झालं आपलं डेकोरेशन करून. तर आता हा डेकोरेशनचा ब्लॉग म्हणजे भाग 1 इथेच एंड करतो. तर कसं वाटलं डेकोरेशन, युनिक डेकोरेशन, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.